शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या Kolhapur नं देशाच्या रक्षणासाठी अनेक शूर जवान घडवले. कारगिल युद्धात जिल्ह्यातील दोन सैनिकांनी प्राणांची आहुती दिली. त्यांच्या त्यागाचा आणि शौर्याचा समस्त Kolhapur अभिमान वाटतो, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. सैनिक कल्याण कार्यालयाच्या वतीनं झालेल्या कारगिल विजय दिवस कार्यक्रमात ते बोलत होते. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाच्या वतीनं दरवर्षी सव्वीस जुलै हा दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराबाई सभागृहात वीरमाता आणि वीरपत्नी यांना सन्मानित करण्यात आलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, जिल्हा सैनिक अधिकारी सेवानिवृत्त कर्नल भीमसेन चौदार, सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल विलास सुळुकडे यांनी अमर जवान स्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. जिल्हा सैनिक अधिकारी भीमसेन चौदार यांनी Kolhapur जिल्ह्याची सैनिकी परंपरा आणि विविध युद्धात गाजवलेल्या पराक्रमाविषयी माहिती दिली. तर जिल्हाधिकाऱ्यांनी सेवानिवृत्त सैनिकांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी नेहमीच कटिबद्ध असल्याचं सांगितलं. दरम्यान शहीद हवालदार मच्छिंद्र देसाई आणि अशोक बिरांजे यांच्या वीर माता आणि वीर पत्नींचा तसंच अन्य शहीदांच्या कुटुंबियांचा विशेष सन्मान करण्यात आला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस आणि पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी भारतीय जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. तर Kolhapur जिल्ह्यातील सैनिकांनी आजवर चौऱ्याऐंशी शौर्य पदकं मिळवली असून त्यामध्ये त्यांची पत्नी, आई वडील आणि कुटुंबाचं मोठं योगदान असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी नमूद केलं. यावेळी माजी सैनिक, वीर माता, वीर पत्नी आणि जवानांचे कुटुंबीय उपस्थित होते.